भाजप दैवतावरून भांडणं लावत आहे, तुमचेही हिंदुत्व नासवून टाकत आहात असंही Uddhav Thackeray यांनी म्हटलं. बांगलादेश पाकजवळ क्रिकेट खेळणाऱ्यांनी हिंदुत्व शिकू नये, उद्धव ठाकरेंनी भाजपवरती टीका केली आहे. मी महाराष्ट्रामध्ये मराठी आणि देशामध्ये हिंदू आहे असंही निर्धार मेळाव्यामध्ये Uddhav Thackeray यांनी भाषण केलं.
असतो, जोश असतो, पण नेमकं करायचं काय हे सांगितलं गेलं पाहिजे आणि त्याच्यावरती भरपूर मार्गदर्शन झालेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना सुद्धा धन्यवाद देतोय. स्कोर किती झाला कोणालाच माहिती नाहीये. आपल्याला स्कोरची चिंता नाही, आपल्या विरोधकांची दांडी उडवायची. म्हणजे सहज या मॅचच्या निमित्ताने आठवलं म्हणून बोलतोय. दुबईमध्ये सुरू आहे, टी व्हीवरती बघायला काय हरकत नाही, दुबईत जायला सुद्धा काय हरकत नाही. पण याच्या आधीची मॅच जी झाली हिंदुस्तान पाकिस्तान, ती दुबईमध्येच झाली आणि ती मॅच बघायला इकडनं काही तथाकथित बाळासाहेबांचे विचार मानणाऱ्यांची कार्टी गेली होती. निर्लज्जपणाने फोटोसुद्धा टाकलेला आहे, त्यांच्या इंस्टाग्रामवरती आहे. मला वाटतं अनुराग ठाकूर त्या पाकिस्तानी खेळाडूच्या बाजूला बसलेत. त्याच्यानंतर आपल्या महान घराणेशाही अजिबात नाही, पण अगदी डॉन ब्रॅडमनला ज्यांनी शिकवलं, सुनील गावस्करना शिकवलं, विराट कोहलीना शिकवलं, ते सन्माननीय जय शहा हे सुद्धा मॅच बघायला गेले होते. हेच जर का जय शहाच्या जागी Uddhav Thackeray असता किंवा आदित्य ठाकरे असता तर यांची नरकात गेलेली सगळी पित्रं वरती येऊन थैथाट घातला असता.